बघा, आता आपल्याकडे जर सद्गुरू भक्ती आहे जर प्रत्येकाला वाटत असेल तर सर्वत्र ईश्वरी शक्ती नांदते हे कळतंय का, ह्याचा विचार करा. इथे तो भाव असायला पाहिजे की सर्वत्र ईश्वरी शक्तीच आहे. संस्कारातून ती ईश्वरी शक्ती झाकळलेली आहे, देहभावातून त्या शक्तीचा प्रभाव दिसत नाही एवढंच. म्हणून सूर्याच्या समोर पावसाच्या ढग येतात तर सूर्य इतका प्रभावी असून पृथ्वीपेक्षा प्रचंड मोठा आहे कितीतरी पटीने, तरी एवढूसा छोटासा ढग आला तरी त्याचा प्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही पाहिजे तसा. तो प्रकाश तेवढा दिसत नाही, तेजस तेज तेवढं समजत नाही. तसंच ह्या ईश्वरत्वावर देहभावाचा ढग आलेला आहे, देहभावाचं आवरण आहे, भावाचं आवरण आहे. परत लक्षात, दुसरं काहीच नाहीये. देह मी देह आहे ही जी कल्पना आहे, या कल्पनेचा ढग आहे, म्हणजे काल्पनिक आहे. मुळात ईश्वर आहे, पण कल्पना मी म्हणजे देह, ही कल्पना जी केली गेली आहे त्या जाणीवेच्या ठिकाणी, तिथे तिचं ईश्वरत्वाचा प्रकाश प्रगटत नाही, त्या ढगाच्या आड तो लपला गेला. म्हणजे सद्गुरू काय करतात, सद्गुरू हा ढगच बाजूला करायचा प्रयत्न करतात. <clears throat> ईश्वरत्व प्रगट होतं म्हणजे तिथे प्रत्येकाच्या ठिकाणी आहेच. जाणीव जाणीव म्हणून जे आपण म्हणतो त्यालाच वेदकालीन ऋषींनी आत्मा म्हटलंय की ब्रह्म म्हटलंय, हा लक्षात घ्या. ह्या जाणीवेचं जे जाणणेपण आहे तेच ईश्वराचं ईश्वरपण आहे. पण पण येतो मी जाणतो की मी देह, हे मी देहभावात जाणायला लागतो, तेव्हा ते ईश्वरपण बाजूला होतं आणि तिथे जीवपण प्रकट होतं. आणि जिथे जीवपण किंवा देहभाव म्हणजे देहभाव प्रकट होतो तिथे विकार निर्माण होतात. मग तिथे काम, क्रोध, लोभ, मोह, मद विकार प्रकट होतात किंवा रज आणि तम हे गुण जास्त प्रभावित होतात. सत म्हणजे तीन गुण असतात प्रत्येकाच्या ठिकाणी की राजसी, तामसी आणि सात्विक. सात्विकता शिष्याच्या ठिकाणी प्रगट झाली पाहिजे, तो सात्विक गुण झाला तर सात्विकता आली पाहिजे त्याच्याकडे. तिथे जरा जरी अहंकार तिथे आला तरी त्याच्यासाठी ते घातक आहे शिष्यासाठी. लक्षात घ्या, आपली प्रगती आपल्याला साधायची आहे हे शिष्याने नेहमी लक्षात ठेवायचं. सद्गुरूंशी ज्यावेळेस सतत त्यांच्याशी त्यांच्या स्मरणात राहायला लागतो तेव्हा सुरुवातीला येणाऱ्या अंतर्मनातले दुर्गुण शिष्याला म्हणजे त्याचेच त्याला कळायला लागतात की हा आपल्याकडे दुर्गुण आहे.